हॅलो, हाय. काय इंग्रजीचा एक नवीन बघायची का काय आहे? बघूया चला. हा पहा, डीचा उच्चार ड ऐवजी ज कधी होतो हे आज आपण बघणार आहोत. आता आपल्याकडे काही शब्द आलेत बघा. हे हा शब्द बघा, P R O C E D U R E. या शब्दाचा उच्चार करताना काय व्हायलाय आपल्याला? डीचा उच्चार काय व्हायला लागलाय? ज व्हायला लागलाय. मग आपल्याला काय ते डीचा उच्चार ज कधी होतो आणि ड कधी होतो हे आपल्याला लक्षात येणार, बरोबर आहे की नाही? तर बघूया आता आपण बघूया ना हे ज कधी म्हणायचं आणि डी कधी म्हणायचं, ठीक आहे? तर बघा, दिलेल्या शब्दामध्ये कधी दिलेल्या शब्दामध्ये डीच्या नंतर डीच्या नंतर जर हे टेल वर्ड आलेले असतील, कसले word? Tail word. Tail word म्हणजे शेवटी येणारे शब्द. तर बघा, यू आर ई, जर डीच्या शेवटी काय आलेलं असेल? यू आर. डीच्या नंतर काय आलेलं असेल? ई यू आर आलेलं असेल. किंवा डीच्या नंतर काय आलेलं असेल? I E R आलेला असेल. किंवा डीच्या नंतर जर यू ए टी ई आलेला असेल, काय आलेला असेल? यू ए टी. किंवा जर त्याच्या शेवटी जर डीच्या नंतर जर यू ए एल आलेला असेल, काय आलेला असेल?
U A L.
L. तर त्यावेळेस या डीच्या ऐवजी काय वापरलं जातं रे? ज म्हणून वापरलं जातं. डीचा उच्चार काय म्हणून वापरला जातो? ज. आता बघूयात आपण एक उदाहरण बघूया. बघा, या ठिकाणी पी आर ओ प्रो झालं, सी ई सी झालं, प्रो सी. आता डी आले बघा इथं, आले का रे?
O.
आणि डीच्या नंतर काय आलंय? U R E. आता मी सांगितल्याप्रमाणे यू आर ई आलेला आहे, त्याच्या आधी काय आलेला आहे? डी आलेला आहे. तर त्या ड ऐवजी काय करायचं? त्याला ज म्हणून वापरायचं. काय वापरायचं? ज. मग ह्याचा उच्चार काय होईल? प्रोसिजर. काय होईल?
प्रोसिजर.
का प्रोसिड्युअर होईल हे? नाही. का? तर डीच्या नंतर यू आर ई आलेला आहे, बरोबर आहे?
हो.
आता दुसरा शब्द बघा, G R A D U A T E. आता इथं दिले बघा D U A T E, हा सुद्धा एक टेल वर्ड आहे आणि तो डीच्या नंतर आलेला आहे, आलेला आहे की नाही? तर याचा उच्चार काय होईल? ग्रॅज्युएट. काय होईल? ग्रॅज्युएट. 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 म्हणा बरं, ग्रॅज्युएट.
ग्रॅज्युएट. म्हणजे हे डीचा उच्चार काय झाला या ठिकाणी? ज झाला. काय झाला?
ज.
ज झाला. आता हे तिसरा शब्द बघा. डीच्या नंतर यू ए एल आले बघा, बरोबर आहे? आता हे यू एल आले म्हणजे ह्या डी चा उच्चार काय असणार आहे? ज असणार आहे, बरोबर आहे?
हो.
मग ह्याचा अर्थ काय होईल? Gradual.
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 कळालं?
हो.
काय हे ग्रॅड्युअल आहे? ग्रॅड्युअल नाही, ते ग्रॅज्युअल, ग्रॅज्युअल.
Gradual.
कसला काय आहे ते?
Gradual.
Gradual. आता चौथा शेवटचा शब्द बघा. या ठिकाणी एस ओ एल डी काय रे? सोल्ड आहे. आता ही सोल्डर आहे का काय आहे बघावं लागेल आपल्याला. आहे का ते सोल्डर? नाही. का बरं नाही? तर या डीच्या नंतर काय आले बघा रे?
I R.
I R आले बघा इथं. I R आले म्हणजे ते डी नसून काय आहे?
ज.
ज आहे. डीच्या ऐवजी काय वापरतो आपण? ड च्या ऐवजी काय वापरतो आपण?
ज.
ज वापरतो. म्हणजे हे काय होईल आता? एस ओ एल सोल आणि हे जर काय होईल?
सोल्जर.
सोल्जर. आता तुमच्या लक्षात आलं असेल. हा, आता तुम्ही सांगायचं हा. ड चा उच्चार ड ऐवजी ज कधी करणार आहेत आपण? जर दिलेल्या शब्दामध्ये डीच्या नंतर U R U E U R I E R U A U A हे टेल वर्ड्स येणार आहेत.
R E D L.
काय येणार आहेत?
Tail words.
Tail words, बरोबर आहे?
हो.
हा, आता ह्याच्यात एक गंमत सांगू का? जर समजा डी यू ए एल असं जर आलं तर आता ह्याला ज्युएल म्हणायचं का ड्युएल म्हणायचं? तर ह्याला म्हणायचं ड्युएल. काय म्हणायचं? जर दिलेलं डी हे सुरुवातीलाच आलेलं असेल तर त्या ठिकाणी ड चा उच्चार ड चा असा होतो, ज होत नाही. आहे का नाही गंमत? पण हे जर डी जर समजा शेवटी आला आणि हे टेल वर्ड्स आले त्याला, तर त्याचा उच्चार मात्र काय असणार आहे?
ज.
ज असणार आहे. सर्वांना समजलंय का?
हो.
Thank you.
Welcome.